चाळीसगाव रोड स्थित मोमीन कब्रस्तानात येथे सोलर हायमास्ट लावून दिल्याबद्दल कब्रस्तानांच्या ट्रस्टींकडून आदरणीय हाजी रऊफ पठाण साहेबांचा शॉल देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मौलवी बिलाल साहेब, शकील पेंटर साहेब, इलियास पेहलवान, नवाब बेग मिर्झा साहेब, एजाज मास्टर साहेब, अब्दुल समद शेख साहेब, मुघल पेंटर साहेब, सय्यद बाबा यांसह असंख्य मान्यवर उपस्थित होते. हाजी रऊफ पठाण साहेबांनी अल्पशा काळात केलेल्या विकास कामांचा गौरव अल्पसंख्याक समाजात फार जोमाने होत असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत हाजी रऊफ पठाण साहेब हे नगरसेवक पदासाठी एकमेव प्रबळ दावेदार असून त्यांच्या विकास कामांना पाहून त्यांना प्रभाग एकोणवीस मधून बिनविरोध करण्याची मागणी अल्पसंख्याक समाजातून जोर धरत आहे. किंबहुना तशी मोर्चे बांधणी सुरू किंबहुना तशी मोर्चे बांधणी सुरू असल्याचे खात्रीशीर वृत्त प्राप्त झाले आहे. आणि खरंच आहे की जी व्यक्ती नगरसेवकाच्या पदावर नसताना करोडो रुपयांचा विकास निधी अल्पसंख्याक समाजाच्या प्रगतीकरिता उपलब्ध करून आणून खर्च करतो, ती व्यक्ती नगरसेवक म्हणून बिनविरोध होण्यास.